आपलाच राजा.
एक नंबर, ऑसम.
एक नंबर.
चलो, फायनली आलोय. आमची गाडी पण आलेली आहे आणि सगळ्यांची बसायची घाई चालू आहे. बघू, एसीच गाडी आहे आम्हाला आता सुद्धा बरं आहे. चलो, गणपती बाप्पा
मोरया!
मोरया!
साईनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय! जय! फायनली आमची जर्नी चालू झालेली आहे आणि आता आम्ही पहिले हॉटेलवर जाणार आहोत, फ्रेशन अप होणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत मांडवीला.
हेलो, ऐसे होटल गई है अतिथि होटल गई है।
रुपेश दादा, धन्यवाद, तुझ्यामुळे आम्हाला ही गाडी भेटली, नाही तर आम्हाला ती गाडी भेटली असती बसायला.
दोन गाड्या, दोन गाड्या भेटल्या.
नाही, एकच सांगितलेली 14 सीटर, ती तुफान 14 सीटर आहे.
तूफान में 14 लोग बैठे क्या?
हा.
तूफान में कितना आदमी बैठे?
वो तो सवारी जितना सवारी 15 22 जितना
हा, 15 22 बघ. मग त्याच्यापेक्षा म्हटलं ही भेटली.
बिठाना इतना बैठ जाते हैं, उतना देंगे वो वैभव भाई बोलेंगे ना वो जब जब
अच्छा. हाँ सर, अगर हम लोग को आज जल्दी मतलब हो गया तो एक एक्स्ट्रा प्लेस करेंगे तो चलेगा? मतलब कल कम करेंगे थोड़ा.
वो रूट पे होगा तो
आप देख लो,
वो रूट पे अगर कौन सा अगर एक्स्ट्रा प्लेस रहेगा तो आज ही कर देंगे हम लोग.
आपको भी।
वैभव भाई से बात कर लेना, आप जो जो बोलोगे मैं कर दूंगा, ठीक है।
ठीक है, चलेगा. चलो उतरो, चला उतरा पटापट. खूप सुंदर हॉटेल आहे हे. पहिला स्टे आहे आमचा तिथे. स्टे मीन्स आता फक्त आम्ही फ्रेशन अप व्हायला आलोय तिथे. हे लोक गेले कुठे? छान वाटतं ना हे पण. हे किती सुंदर आहे. कुठे दिलंय आपल्याला?
पुढे ती गेलीत आपली माणसं.
छान आहे ना? त्याला भुंगा बोलतात.
छान आहे ना? मला पण आवडलं जाम. एक नंबर आहे ना? हा ना, काहीतरी वेगळं वाटतंय, सुंदर. हो ना. हे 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 पण सही आहे ना? ए लवकर लवकर फ्रेशन ऐका, लवकर लवकर फ्रेशन व्हा प्लीज.
पण ते कन्फर्म करा बॅग.
फायनली आम्ही निघालोय.
तुम्ही या तो सर, आम्ही बाहेर फोटो काढतो.
हा,
चला या. ये.
सगळे रेडी आहेत आणि सगळे आता गाडीत चाललोय आम्ही. आता बघू कुठे काय करायचं माहीत नाहीये अजून. आम्ही कुठे चाललोय तेही माहीत नाहीये, पण बघू, let's see.
Zomato उचल ते का
कशाला, कोणाला
या तू इकडे दे, हिला कोपऱ्यात देतो.
परत मिक्स करून ठेव. हा बघा काय हाऊस आहे या लोकांना मिक्स वगैरे करायची. हॉटेलमध्ये आले त्याचं काही नाही मान. वहिनी चपात्या नाही आणल्या ना? मग ह्या कशाला घ्यायच्या?
हा कशाला घ्यायचं म्हणजे हे राहून दे ना.
सगळे जेवणात एवढे दंग आहेत. श्याम दादा, जेवण कसं आहे? टेस्ट छान आहे ना? वहिनी, वहिनी टेस्ट छान आहे ना? टेस्ट छान आहे ना?
एक नंबर.
व्हेज फूड असून मस्त ना?
तसं काय व्हेज कधी खालाच नाही ना.
नाही नाही नाही, व्हेज एवढं असतं आणि चांगलं असं मत.
व्हेरायटी बऱ्याच भेटलेल्या ना.
हा,
भाजी किती बघ.
विजय पॅलेसला आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत बीचला, है ना? आणि नंतर मग आम्ही जाऊ जलाराम मंदिर. So stay tune. घालायची तुमच्या गावाला झाली या माझ्या लेकराची आई, माझ्या लेकराची आई. रात्री नाचायचं याच्यावर.
के साथ हम तो माल पिएंगे. चला, फायनली आलो आहे विजयवाडा पॅलेसला आणि आता एंट्री करतोय. बघूया कसं आहे. आणि आमचा ग्रुप सगळा तिकडेच आहे अजून. हळूहळू हळूहळू येत आहेत. एंट्री फी आहे. किती आहे का entry fee?
70, 70.
₹70 entry fee आहे. नाही, 6 year to 11.
6 to 11, ₹30 आणि 6 above that 11 years 70.
अच्छा, okay. Camera?
Still camera ₹100, video camera 200.
अच्छा, मोबाईल नाही आहे ना? ठीक आहे. It is beautiful Vijay Vilas Palace. It is 60 kilometer away from Bhuj. हा खूप सुंदर असा भव्य पॅलेस आहे आणि इथले राजा महाराज श्री खिंगारजी यांनी हा पॅलेस बांधला आहे आणि तो त्यांच्या युवराजांसाठी बांधलेला. त्यांच्या युवराजांचं नाव होते विजयराज, म्हणून त्यांच्या नावावर या पॅलेसला नाव देण्यात आले आहे. तर इथे खूप साऱ्या मूवी पण शूट झाल्या आहेत, जसे हम दिल दे चुके सनम, RR राजकुमार. तर चला, इथला इनसाइड व्ह्यू बघूया. यांची वंशजांची पण लाईफस्टाईल किती सुंदर असेल ना, खूप लक्झरियस असेल, कारण की हा वाडाच तेवढा लक्झरियस आहे. इतका सुंदर वाडा आहे आणि इथे सगळे त्यांच्या वंशजांचे फोटोज वगैरे आहेत. आणि हा डायनिंग तर सगळ्यांना आठवतच असेल, जो हम दिल दे चुके सनममध्ये आहे तो, हाच तो डायनिंग आहे तो.
आणि हा वाडा आहे जो फोटोशूट वगैरेसाठी या फिर प्री वेडिंग शूटसाठी वगैरे दिला जातो. त्यामुळे तुम्ही इथे येऊन तुमचं फोटोशूट किंवा प्री वेडिंग शूट पण करू शकता. खूप सुंदर असं आहे आणि इथे खूप सुंदर असं होऊ शकतं तुमचं प्री वेडिंग शूट वगैरे. चला तर मग आपण याच्या फर्स्ट फ्लोअरला जाऊया आणि फर्स्ट फ्लोअरवरून सुद्धा सुंदर व्ह्यू बघूया. किती सुंदर असं सूर्यास्त आहे इथे. आणि हा जो वाडा आहे तो त्यावेळेला लाल दगडातच बांधला गेलेला आहे. तिकडे त्यावेळेला जे राजे होते ते लोक लाल दगडातच बांधायचे आणि हा सुद्धा वाडा जो आहे तो लाल दगडातच बांधला गेलेला आहे. आणि हा तो प्लेस आहे जो RR राजकुमारमध्ये जो गाणं आहे ते इथे शूट झालेलं आहे, साडी के फॉल असा. 2 दिवस जरा आराम.
अश्वी आजी बोलते मग.
अरे फोटो काढते ना अश्वी.
सर्व सर्व जेंटलमॅन.
आणि आता आम्ही आलो आहोत एक सुंदर मंदिर बघायला, जे आहे Ambedham मंदिर गोधरा. इतकं सुंदर मंदिर आहे ना हे. आणि ही जी गुफा आहे ती जर तुम्ही नाही बघितली तर तुम्ही म्हणजे मांडवीला येऊन गोधराला येऊन तुम्ही काहीच नाही बघितलं असं आहे. खूप सुंदर असे हे मंदिर आहे, नक्की इथे तुम्ही व्हिजिट करा. इथलं आकर्षण म्हणजे इथे असलेली ही लाइटिंग खरंच रात्रीच्या वेळेला खूप असं नयनरम्य सुख देणारी आहे.
हे आहे अक्षरधाम मंदिर आणि अक्षरधाम मंदिरमध्ये ही जी गुफा आहे ती बघण्यासारखी आहे. तुम्ही गेलात तर नक्की ही गुफा बघा. 10 to 15 rupees charge करतात हे, पण आतमध्ये जे काही आतमध्ये केलेलं आहे, जे काही देखावे आहेत ते बघण्यासारखे आहेत. तुम्ही नक्की बघा.
केवढूसा रस्ता आहे. भारी आहे ना?
हाँ, हम गलत आ गए.
हम गलत आले का?
6.
वाव, सही है ना?
नदी की मारू.
वाव,
एक नंबर.
हैवानी.
सही है,
सही है यार, सही है.
वाईब है, वाईब
वाईब है भाई. हा, खरंच मी व्हिडिओ बघितला पटकन, म्हणलं काय आहे, नाहीतर कॅन्सल करत होता ना तो.
हा,
मी म्हणलं नाही, म्हणून मी त्याला बोलले की नाही, म्हणलं मला बघायचं आहे.
उद्या तर तू करणार नाही आम्हाला.
हो ना,
उद्या तो कसा नाही एवढ्या लांब रूट नसेल तर.
ते कळलं मला, मी नाही.
है ना, किती सुंदर आहे.
वाईब.
अरे केवढूशा ह्याच्यात किती सुंदर बनवलंय.
हा, कसे गेले असतील, ठेवलं असेल, भारी वाटते ना.
हा, तेच तर ना.
खूप सुंदर मंदिर आहे Ambedham मंदिर.
हा पण खूप सुंदर असं दृश्य होतं की देवी आहे आणि देवीची पूर्ण रूपं दाखवलेली आहे तिथे आणि पूर्ण रूपं सगळी अशी माउंटनमध्ये दाखवलेली आहेत. खूप सुंदर असा हा देखावा आहे आणि हा देखावा बघून आम्ही पुढे गेलो जैन मंदिरमध्ये.
मंदिर आहे तिथे.
तर हे आहे 72 Jinalaya मंदिर. हे एक जैन मंदिर आहे आणि इथे 72 मंदिर आहेत असे बोलले जाते. आर्किटेक्चर तर इतकं सुंदर आहे इथलं आणि आम्ही रात्री गेलेलो त्यामुळे तर खूप सुंदर दिसत होतं हे. तर तुम्ही पण आलात तर नक्की जा.
फायनली आलोय आणि भुक्कडगिरी करतोय आता.
तो चार्जर आता माझ्याकडे आहे ना, पण माझा लावला चार्जर ना.
खूप भूक लागलेली आहे, थोडंसं खातो
चला रात्री लावू ना.
आणि बघू आता पुढे. चला, कारण की ऑलरेडी 11 वाजायला आलेत, आमच्यासाठी अजून डिनर चालू आहे. तर आता जातो फटाफट, खातो आणि मग येतो आणि बघू जर रील करता आली तर करू. रुपेश दादा, रुपेश दादा चल. हा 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 हो, येऊ दे ना. चांगलं आहे ना, वर्थ आहे ना सगळं. आलं दादा, दे ना, आण ना. फायनली जेवण आलंय. खूप लेट आहे, 11 वाजलेत है ना, आणि आम्ही जेवायला बसलोय.
कोण करणार नाही. आणि हे रील आमची उद्यासाठी या प्रॅक्टिस चालू होता, फायनली झालेलं आहे. सो बाय. और कच नहीं देखा तो कुछ नहीं देखा. बाय.